ही एक वेगळ्या प्रकारे केलेली कोथिंबीर वडी आहे. झाली छान, पण मला काही ती फारशी आवडली नाही. आता ती वाया तर घालवायची नाही, त्याचा मस्तपैकी ट्रान्सफर सीन करून टाकायचा. प्रयोग म्हणून केलेली ही वडी आता मस्त जादूचे प्रयोग करायचे आणि त्याची पार भजीमध्ये कन्व्हर्ट करून टाकायची. कशी करायची ते तुम्हाला आता दाखवतो. मगाशी दाखवलेलं कोथिंबीर वड्या त्या कांदा भजीमध्ये मी कन्व्हर्ट करून टाकल्यात. त्या वड्या मोडून त्यामध्ये डाळीचं पीठ घातलं, कांदा घातला, हळद, तिखट, हिंग, मीठ, थोडंसं तेल आणि त्याचं कांदा भजीचं बॅटर करून टाकलं. भजी आता काय मस्तच होणार, दाखवतो कशी होतात ते. ही भजी करण्यासाठी बॅटर मुद्दाम घट्टच भिजवलंय, फार अगदी गोल गरगरीत नाही करायची, ती जरा वाकडी तिकडी छान कुरकुरीत व्हायला पाहिजेत अशी. आणि जसं कोथिंबीरीच्या वड्या होत्या त्या प्रमाणात मी पीठ घालून ते घट्टसरच भिजवलंय. फार मस्त होतात भजी. प्रयोग झालाय करून एकदा, म्हणूनच तुम्हाला दाखवतोय. आपल्या उकडलेल्या कोथिंबीर वडीची कन्व्हर्ट केलेली खुसखुशीत कांदा भजी तयार आहेत. ज्यांनी कोणी वडी खाल्ली असेल ते सुद्धा ओळखणार नाहीत की ही पूर्वी कोथिंबीरीची वडी होती म्हणून. कशी वाटली करून बघा, प्रयोग असतात पण छान सक्सेसफुल होतात. मंडळी, आपलं किचन म्हणजे एक प्रयोगशाळा आहे. असे नवीन नवीन प्रयोग करून बघायचे, काही काही सक्सेस होतात, काही फेल जातात. कोथिंबीर वडीचा थोडासा फेल गेला, पण ते बॅटर वाया नाही जाऊ दिलं, त्याची कन्व्हर्ट केली कांदा भजी. तुम्ही कधी असं काही करून बघा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा ह्या डिशबद्दल.